वाशिम जिल्ह्यातील कारंजा तालुक्यालगत असलेले छोटेसे किन्ही रोकडे गाव या गावातील शेतकरी कुटुंबातील राहणारा रोहन रामभाऊ तावरे या अठरा वर्षीय तरुणाची पहिल्याच प्रयत्नात नासामध्ये निवड झाली आहे. तो जिल्ह्यातील पहिला कमी वयातील वैज्ञानिक होण्याचा मान त्याने पटकावला असून त्याचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे.
मी ए एन टी एची एक्झाम दिली होती, Aakash National Talent Search exam. ही एक्झाम मला आकाश सर म्हणजे आकाश चौधरी जे बायजूस कंपनीचे सी ई ओ आहे, त्यांनी मला सांगितली होती की ऑक्टोंबर महिन्यात ही एक्झाम येणार आहे म्हणे, ते एक्झाम तू देजो. राजेंद्र भारूड सर म्हणजे सोलापूर डिस्ट्रिक्टचे जे कलेक्टर आहे, त्यांनी पेपर कसा राह राहणार, किती वेळ राहणार, क्वेश्चन क कसे उतरणार, हे पूर्ण माहिती त्यांनी मला दिली होती. आणि एक्झाम डिक्लेअर कधी होणार, रिझल्ट कधी येणार आणि याची पूर्ण माहिती त्यांनी मला दिली होती. ही सातशे सातशे वीस मार्कची एक्झाम राहते. याच्यात टोटल टाईम दोनशे मि दोनशे मिनिट राहते. मी ते एक्झाम एकशे अठ्ठ्याहत्तरमध्ये सोडून बावीस मिनटं बिफोर सोडवलेला आहे. त्या त्यामुळे मला NASA NASA National Space Administration America येथेचा नॅ प्लॅनेटरी प्रोटेक्शन ऑफिसर म्हणून त्यांनी अपॉइंटमेंट केलेला आहे आणि त्याचं जॉईनिंग लेटरसुद्धा आलेलं आहे.
त्याची गोष्ट आहे की आमच्या मुलाला नासा नासा इथं निवडणूक झाली. आम्ही सोसलो पण नव्हतं असं होणार आहे म्हणून. ट्रिपसाठी दिली होती की आपली फॅमिली म्हणे पूर्ण फिरायला भेटते म्हणे नासा इथं. ते त्याचा रिझल्ट पाहून त्यानं डायरेक्ट नासातनी.
रोहन हा लहानपणापासूनच अभ्यासात हुशार होता. त्याचे वडील शेतकरी आहेत. रोहनला इतर मुलांपेक्षा काहीतरी वेगळे करण्याची इच्छा होती. आपण मोठे होऊन I A S सेवेत जाण्याचा त्याने निर्णय घेतला होता, परंतु त्यापेक्षा वेगळे काही करता येईल का या दृष्टीने त्याने विचार केला आणि आकाश नॅशनल टॅलेंट सर्च परीक्षेमध्ये त्याने भाग घेतला आणि त्यासाठी अथक परिश्रम घेतले आणि या परीक्षेत त्याला सातशे वीस पैकी सातशे वीस म्हणजे शंभर टक्के मार्क मिळाले. या परीक्षेसाठी दोनशे मिनिटाचा वेळ दिलेला होता. त्याने प्रश्नांची उत्तरे फक्त एकशे अठ्याहत्तर मिनिटात सोडून दाखवली, म्हणजेच त्याने बावीस मिनिटांपूर्वीच आपला पेपर सोडवला आणि एक अनोखा विक्रम त्याने आपल्या नावावर केला. या परीक्षेतील रेकॉर्ड ब्रेक रिझल्ट असल्यामुळे रोहनला National Aeronautics and Space Administration म्हणजेच NASA Washington D C America येथे प्लॅनेटरी प्रोटेक्शन ऑफिसर म्हणून नियुक्त करण्यात आले आहे.
नमस्कार, अ, मिस्टर रोहन तावरे याची आक आकाश बायजूसतर्फे जे एक्झाम घेण्यात आली होती, अ, आकाश नॅशनल टॅलेंट सर्च एक्झाम, त्यामध्ये रोहन अ, टावरे यांनी सातशे वीसपैकी सातशे वीस गुण मिळवून आणि दिलेल्या दोनशे मिनटाच्या वेळाच्या बिफोर बावीस मिनटं बिफोर त्यांनी हा पेपर सॉल्व करून आणि त्यांचा जो रेकॉर्ड होता आतापर्यंतचा सातशे पंधराचा, तो अनबिलिव्हेबल रेकॉर्ड त्यांनी ब्रेक केला. त्यामुळे हे एक्झाम जे घेण्यात आली होती हे नासाची ट्रिप म्हणून ॲज अ एक्झाम होती, पण अ, रोहनचा जो जो त्यांनी रेकॉर्ड ब्रेक केला आणि जे अनबिलिव्हेबल त्याची अचिव्हमेंट्स होती, हे लक्षात घेता नासा कंपनीने या गोष्टीचा विचार केला आणि त्याला ॲज अ स्टार्टिंगला ॲज अ सायंटिस्ट म्हणून त्यांनी अपॉइंट केलं आणि तशा त्याबद्दल त्यांनी जॉईनिंग लेटर पण पाठवलं. पण त्यांनी त्यानंतर त्यांनी पुनर्फेरविचार करून याला प्लॅनेटरी प्रोटेक्शन ऑफिसर म्हणून त्याला डायरेक्ट रँक दिली आणि जे रँक ॲज अ सायंटिस्ट म्हणून त्यांनी जॉईन केली असती तर त्याला दहा वर्ष लागली असती. पण त्याचे रिझल्ट्स आणि त्याचे जे अनबिलिव्हेबल जे त्याचे अचिव्हमेंट्स आहेत त्याच्यामुळे नासानी पुन्हा फेरविचार करून त्याला ऑफिसर म्हणून हे रँक दिली. त्यामुळे रोहनचं खूप खूप अभिनंदन.
रोहन तावरे हे माझ्या लहान भावाचा मुलगा आणि ज्या परिस्थितीत त्यानं जे अभ्यास केला, जिथं मोबाईलची रेंज नाही आहे, कधी लाईट राहते नाही राहत, त्याच्यामुळे कुठं अं, आपलं जिथं रेंज भेटन तिथं शेतात भेटू का कुठे भेटू, त्या हिशोबानं अथक प्रयास करायचा, जसा टाईम भेटला तसा. आणि परिस्थिती इतकी बिकट आहे की चार एकर शेती, कोरडवाहू शेती, काय करणार आहे माणूस? निसर्ग पाहिजे आपलं लहरीपणा करते, त्याच्यामुळे उत्पन्नाची काही हमी नसते, त्याला त्याची बी जाणीव आहे. आणि ह्या परिस्थितीत त्यानं वेळोवेळी जे बी एक्झाम केलं त्याच्यात त्याला पहिला क्रमांक पटकावला, तर आम्हाला आनंदाची ब- हे आहे. आणि आज ज्या जिथं ते पोचलेलं आहे त्याची आम्ही अपेक्षाही नाही केली होती. म्हणजे त्याचं स्वप्न होतं की एक एम बी बी एस करायचं, डॉक्टर करायचं काम किंवा मला एक I S व्हायचं. तर आम्हाला बी असं वाटतं की आमच्या परिवारामध्ये हे बी जरी झालं तर भरपूर आहे, पण त्यानं त्याचे पलीकडे नेऊन ठेवलं तर त्याचं त्याच्यासाठी आम्हाला म्हणजे ह्या विषयाचं कसं आनंद हे करावं आमचं आम्हालाच नाही होऊन राहिलं. खूप आनंदाची बातमी झाली आणि त्याच्यामुळे तर आम्हाला इतका हर्ष झाला की त्याला काही शब्दच नाही आमच्याजवळ.
या ध्येयप्राप्तीसाठी रोहन तावरे याने Aakash Byju's online learning application यांच्यामार्फत ऑक्टोबर दोन हजार बावीस मध्ये Aakash national talent search exam दिली होती आणि त्या परीक्षेमध्ये तब्बल दहा हजार टॅलेंटेड विद्यार्थ्यांमधून रोहन हा भारतात प्रथम आला. फर्स्ट प्राइज म्हणून नासा अमेरिका येथे चार दिवसाची ट्रिप त्याला मिळाली. परंतु रोहनचा रिझल्ट पाहता नासाने त्याच्यावर पुनर्विचार करून नासामध्ये त्याला वैज्ञानिक म्हणून काम करण्याची संधी दिली. तसेच त्याबद्दल या आशयाचे नियुक्तीपत्र देखील त्यांनी रोहनला दिले आहे. आणि त्याहून पुढे जाऊन नासा कंपनीने त्याला प्लॅनेटरी प्रोटेक्शन ऑफिसर या सर्वोच्च पदी त्याची नियुक्ती केली आहे. रोहनने आपले श्रेय आपले आई वडील आणि सोलापूरचे जिल्हाधिकारी राजेंद्र भारूड यांना दिले आहे. प्रतिनिधी अमोल रघुवंशी, Samajsheel News, Washim.